नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये Diabetes म्हणजेच मधुमेह किंवा शुगर किंवा साखर ज्याला आपण म्हणतो त्याची पूर्ण माहिती घेणार आहेत किंवा मधुमेहामध्ये आहारात काय घेतलं पाहिजे. आज आपण पाहतो की भारत हा जगामध्ये सर्वात जास्त डायबिटीजचे पेशंट असलेला देश आहे. म्हणजे जगामध्ये सर्वात जास्त हे शुगरचे किंवा मधुमेहाचे पेशंट हे भारतामध्ये आहेत. तर एवढे सगळे पेशंट असताना आपल्याला डॉक्टर नेहमी सांगत असतो की शुगर आहे तुम्हाला हे खाऊ नका, शुगर आहे ते खाऊ नका. पण शुगरच्या पेशंटने आहारसुद्धा संतुलित ठेवला पाहिजे, पोषक आहारसुद्धा त्या पेशंटला पाहिजे, कारण त्याला एक आजार आहे शुगर. तर त्याने खाल्ले काय पाहिजे, त्याला काय खायला चालते, शुगरमध्ये आपण आहारामध्ये काय घेऊ शकतो याची माहिती मात्र पूर्णपणे कोणी देत नाही. तर हा व्हिडिओ मधुमेहाच्या किंवा शुगरच्या प्रत्येक पेशंटसाठी आहे, त्याच्या नातेवाईकांसाठी आहे किंवा आपल्या घरामध्ये कोणीही मधुमेहाचा पेशंट असेल तर याच्या पुढे तुम्हाला कोणत्याही डॉक्टरला माझ्या पेशंटला खायला काय देऊ शकतो, खायला काय देऊ शकत नाही याबद्दल विचारायची गरज नाही. हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, म्हणजे तुम्हाला 100% जेवणाचा किंवा खाण्याचा प्रश्न सुटून जाईल. ठीक आहे, तर सुरुवात करूया आपण किंवा मधुमेहाच्या पेशंटमध्ये काय द्यायला नाही पाहिजे, म्हणजे कोणत्या गोष्टी खायला नाही पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे किंवा जंक फूड असतात, एखाद्या छोट्या दुकानावरचे तळलेल्या वस्तू, पॅकिंग केलेले पदार्थ, पॅकेट असतात, कोल्ड्रिंक असतात आणि मसालेदार पदार्थ असतात. तर हे सगळं मात्र तुम्ही अवॉइड केलं पाहिजे. काय काय अवॉइड केलं पाहिजे किंवा काय घेतलं नाही पाहिजे शुगरच्या पेशंटने? मसालेदार पदार्थ, जंक फूड, तळलेले पदार्थ, पॅक केलेले पदार्थ, कोल्ड्रिंक हे सगळं बंद केलं पाहिजे. आता लोकांचा प्रश्न असतो की कोणते फळं चालतात, हे फळ चालतं का नाही शुगरच्या मधुमेहाच्या पेशंटमध्ये, ते फळ चालतं का नाही. तर फळांची एक लिस्ट बनवून देतो, जमलं तर लिहूनच घ्या. फळांमध्ये आपल्याला जे फळं चालत नाहीत असे फळं आहेत आंबा, अननस, खूप पिकलेले केळे, केळं सगळे समजून चला, पण जर जास्त पिकलेले केळं असतील तर ते जास्त शुगर वाढवतात. ठीक आहे, द्राक्षे, टरबूज, चिकू. ठीक आहे, काय काय सांगितलं? आंबा, केळे, द्राक्षे, टरबूज, चिकू. ठीक आहे, एवढे सगळे फळं आहेत जे की आपल्या शुगरच्या पेशंटमध्ये चालत नाहीत. ठीक आहे, आता हे सगळे फळं झाले. त्याच्यानंतर पेंट खजूर, पेंट खजूर एक आपलं डेट्स म्हणतो ज्याला आपण, हा मात्र पदार्थ शुगरमध्ये चालत नाही. ठीक आहे, आतापर्यंत आपण काय सांगितलं? पॅकिंगचे जंक फूड, तळलेले पदार्थ, मसाला पदार्थ, त्याच्यानंतर फळं सांगितले. फळांमध्ये आंबा, अननस, चिकू, द्राक्षे, टरबूज हे सगळे फळं चालत नाहीत. त्याच्यानंतर आता लोकांचा खूप जास्त प्रमाणात प्रश्न हा येतो किंवा मटन चिकन चालतं का नाही, तर याच्यामध्ये 100% सांगतो तुम्हाला किंवा मटन मात्र 100% आपल्याला बंद करावं लागेल. चिकन, मासे, अंडे चालतात, मटन मात्र 100% बंद करा. ठीक आहे. आता काही लोकांचा प्रश्न येतो किंवा गुळ, गुळाचा चहा, गुळाचे पदार्थ, गुळ त्यांना असं वाटतं की बा वेगळीच गोष्ट आहे. तर तुम्हाला लक्षात ठेवा, कसलाही गुळ किंवा गुळाचे पदार्थ चालत नाहीत. गुळामध्ये पण पूर्णपणे साखरच असते. ठीक आहे, त्याच्यामुळं गुळ मात्र चालत नाही. तसेच ऊसाचा रस 100% नाही चालत. ठीक आहे ना. तर आणि सगळ्यात शेवटचं म्हणजे नारळ पाणी. नारळ पाण्यामध्ये चालतच नाही, तसं तर नारळ पाणी चालतच नाही, नारळ पाण्याने शुगर वाढते. पण जर खूपच पिण्याची इच्छा असेल तर कोणतं नारळ पाणी पिऊ शकता तुम्ही? एकदम नवीन नवीन कच्चं कच्चं नारळ आहे, हिरवं नारळ आहे, ज्याच्यामध्ये अजून मलई तयार झालेली नाही, तर असे नारळ आपण घेऊ शकतो एखादं नारळ पाणी पिण्यासाठी, पण शक्यतो आपण टाळलेलं बरं. ठीक आहे. तर आपण काय काय टाळायला पाहिजे? नारळ पाणी असेल, गुळ असेल, गुळाचा चहा असेल, गुळाचे पदार्थ असतील, उसाचा रस असेल, फळांमध्ये आंबा, अननस, द्राक्षे, त्याच्यानंतर टरबूज आणि चिकू, हे सगळे फळं आपण टाळायला पाहिजे. त्याच्यानंतर पॅकिंगचे पदार्थ असतील, मसालेदार पदार्थ असतील, तळलेले पदार्थ असतील, जे प्रोसेस केलेले किंवा पदार्थ असतील किंवा प्रक्रिया केलेले पदार्थ असतील किंवा त्याच्यानंतर कोल्ड्रिंक असेल, तर हे सगळं आपण बंद करायला पाहिजे. शुगरच्या पेशंटला एवढ्या सगळ्या गोष्टी देऊ शकत नाही. तर तुम्ही विचार कराल किंवा आपण एवढं सगळं देऊ शकत नाही तर मग शुगरच्या पेशंटना खायचं काय आहे? त्याच्यासाठी पण खूप मोठी लिस्ट आहे जे की तुम्ही व्यवस्थितपणे फॉलो करायला पाहिजे. किंवा शुगरच्या पेशंटमध्ये पोषक आहारसुद्धा गरजेचा आहे, त्याच्यामुळं त्यांना पण एक जेवण संतुलित आहार देणं आवश्यक आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं हे आहे किंवा जेवण तुम्ही घरचं ठेवा, म्हणजे बाहेरचं जेवण पूर्णपणे बंद करा, 100% बाहेरचं जेवण बंद, घरचं जेवण. एक गोष्ट आली. दुसरी गोष्ट आहे किंवा फळांमध्ये कोणते कोणते फळं चालतात, कोणते फळं शुगरच्या पेशंटला चालतात. नंबर 1 आहे ॲपल, ॲपल म्हणजे सफरचंद. दुसरं आहे पपई, पपईसुद्धा शुगरचे पेशंट खाऊ शकतात. तिसरं आहे किवी, किवी नावाचं फ्रूट असतं ते पण खाऊ शकतात. त्याच्यानंतर ड्रॅगन फ्रूट, ड्रॅगन फ्रूट पण चालतं. त्याच्यानंतर आपण शुगरच्या पेशंटला खाऊ शकतो बघा संत्रा, संत्रा खाऊ शकतो. त्याच्यानंतर नाशपाती एक नावाची फ्रूट असतं, फळं असतं नाशपाती, ते पण खाऊ शकतो. म्हणजे कोणते कोणते फळं आपण शुगरच्या पेशंटला देऊ शकतो? सफरचंद, पपई, नाशपाती, संत्रा आणि dragon fruit, kiwi fruit, kiwi, dragon, संत्रा, पपई आणि सफरचंद हे आणि नाशपाती हे सगळे फ्रूट किंवा फळं आपण शुगरच्या पेशंटला बिनधास्तपणे देऊ शकतो. याच्यामुळे एवढी काही शुगर वाढत नाही, परंतु त्याचा पोषक आहार म्हणून आहारामध्ये उपयोग झाल्याने शुगरच्या पेशंटला याची गरजच आहे. ठीक आहे, आता हे झालं आपलं गोष्टी काय घ्यायच्या. फळामध्ये काय काय घेऊ शकतो, सगळे फळं घेऊ शकतो जेवढे आपण सांगितले आता. त्याच्यानंतर घरचं जेवण घेऊ शकतो. त्याच्यानंतर येतं ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये काय काय घेऊ शकतो, तर ड्रायफ्रूट्समध्ये शुगरच्या पेशंट हे काजू, बदाम, अक्रोड किंवा पिस्ता हे सगळं 50 ग्रामपर्यंत दिवसाला घेऊ शकता. आता आपल्याकडे काही 50 ग्रॅमपेक्षा जास्त घेण्याची एवढी हेही नाही बऱ्याचशा लोकांमध्ये, त्याच्यामुळं 50 ग्रामपर्यंत घेऊ शकतो. म्हणजे आपण रोज बदाम काजू खाऊ शकतो, बदाम, काजू, अक्रोड किंवा पिस्ता, तर हे योग्य प्रमाणामध्ये आपण घेऊ शकतो. त्याच्यामुळं कोणताही शुगरवर आपल्या वाईट परिणाम होत नाही, उलट त्याच्यामुळे आपली शुगर पण चांगली राहते आणि आपले शरीरात पोषक घटक गेल्यामुळे शरीर प्रकृती पण चांगली राहते. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण मगाशी विचार केला होता की बा चिकन मटनबद्दल काय, तर मटन पूर्णपणे बंद करा, पण शुगरच्या पेशंटला चिकन, मासे आणि अंडे देऊ शकतो आपण. चिकन, मासे आणि अंडे खाण्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम नाही आहे. त्याच्यामुळे शुगरच्या पेशंटला प्रकृती पण व्यवस्थित राहील, पोषक आहार पण राहील, त्याच्यामुळं हे तुम्ही देऊ शकतो. तर ही सगळी माहिती आहे शुगरच्या पेशंटसाठी. कृपया करून ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच आपल्याला सगळ्या आजारांबद्दल व्हिडिओ पुढचे येणारे आहेत. प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. कदाचित त्यातला कोणते आजार आपल्या घरच्या परिवारातील सदस्यांना पण असतील, त्याच्यामुळं हे जर चॅनल सबस्क्राईब केलं तर तुमच्यापर्यंत ते सगळे आजार पोहोचतील किंवा त्या आजाराबद्दल माहिती पोहोचेल.